मुंबईतील सकल मातंग समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी Navi Mumbai महानगरपालिकेच्या तुर्भा वार्ड विभागावर आम्ही प्रचंड हलगी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. परंतु पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून आम्हाला रिक्वेस्ट करण्यात आली होती की तुम्ही जास्त प्रमाणात लोक किंवा समाज बांधव भगिनींना या ठिकाणी जमा करू नका, जेणेकरून या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. त्यांच्या बोलणीला मान देऊन आम्ही या ठिकाणी काही प्रमुख कार्यकर्त्यांना एकत्र करून या प्रचंड हलगी मोर्चाच्या माध्यमातून आमच्या मागण्या Navi Mumbai महानगरपालिकेकडे मांडत आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की सानपाडा विभागामध्ये मातंग समाजाच्या काही वरिष्ठ नेत्यांनी पाठपुरावा करून, मागणी करून अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने नवी मुंबईमध्ये एक सुंदरसं भवन निर्माण व्हावं अशी मागणी केली होती आणि त्या मागणीला यश आलं. यश आल्यानंतर मूळ आराखड्यामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे भवनामध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने एक ग्रंथालय असलं पाहिजे, ज्या ग्रंथालयामध्ये अण्णाभाऊ साठेचं समग्र साहित्य सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी वाचण्याकरता भेटेल अशी सुविधा होती. आणि ते संपूर्ण भवन हे बहुजन समाजासाठी त्यांच्या बैठका असतील, त्यांचे कार्यक्रम असतील, विविध योजना प्रयोजना त्या ठिकाणी राबवण्याकरता त्या समाजाला त्याचा वापर होईल या उद्देशाने या भवनाची निर्मिती करण्यात आली होती. परंतु Navi Mumbai महानगरपालिकेने दगाफटाका केलेला आहे आणि मूळ प्रयोजन चेंज करून या ठिकाणी गेल्या चार ते पाच वर्षापासून वॉर्ड ऑफिस कार्यरत आहे. वॉर्ड ऑफिस खाली करण्यात यावं ही आमची पहिली मागणी आहे. वॉर्ड ऑफिस कार्यरत असताना या Navi Mumbai महानगरपालिकेच्या अण्णाभाऊ साठे भवन ही मातंग समाजाची अस्मिता आहे, बहुजन समाजाची अस्मिता आहे. या भवनामध्ये जे घाणीचं साम्राज्य त्या लोकांनी निर्माण केलेलं आहे, ज्या पद्धतीची अस्वच्छता राहते, त्यामुळे अण्णाभाऊ साठे यांच्या नावाचा वापर करून हा अण्णाभाऊ साठेंचा अपमान आहे, हा मातंग समाजाचा अपमान आहे, हा बहुजन समाजाचा अपमान आहे. आम्ही त्याचा निषेध करतोय. त्याचबरोबर त्याचबरोबर आमची मागणी आहे की तुमच्या मूळ आराखड्यामध्ये ज्या प्रयोजनाकरता हे भवन निर्माण करण्यात आलं होतं त्या प्रयोजनाकरता हे भवन लोकांसाठी मोकळं करण्यात यावं. त्याचबरोबर आमची ही पण मागणी आहे की या भवनाचा देखभालीचा ठेका अथवा कंत्राट टेंडर काढून यांनी मातंग समाजाच्या मातंग सकल समिती जी नवी मुंबईची आम्ही निर्माण केलेली आहे त्यांना देण्यात यावं, जेणेकरून या संपूर्ण इमारतीची देखभाल ही मातंग समाजाच्या माध्यमातून करण्यात येईल. आम्ही मालकी हक्काबद्दल बोलत नाहीये, मालकी हक्क हा Navi Mumbai महानगरपालिकेचाच असणार, परंतु तुम्ही आमच्या महापुरुषाचं नाव त्या ठिकाणी वापरताय आणि त्या ठिकाणी नाव वापरत असताना तुम्ही त्या ठिकाणी दुरावस्था करताय, त्याच्या मूळ स्ट्रक्चरमध्ये चेंज करताय, हे मातंग समाज कधीही सहन करणार नाही. आणि त्याकरता आज हा हलगी मोर्चा आम्ही या ठिकाणी आणलेला आहे. मी जसं आपल्याला सुरुवातीला सांगितलं की प्रशासनाच्या सांगण्यावरून आम्ही या ठिकाणी अत्यंत कमी प्रमाणात प्रमुख कार्यकर्त्यांना घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत. जर महानगरपालिका आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष करतं वॉर्ड ऑफिस खाली करत नाही, या ठिकाणी ज्या मूळ प्रयोजनार्थ या भवनाची निर्मिती झाली होती त्या प्रयोजनार्थ जर हे भवन सर्वसामान्य लोकांसाठी, बहुजन समाजासाठी खुलं करत नाही तर हजारोच्या संख्येने आम्ही Navi Mumbai महानगरपालिकेच्या मुख्यालयावर धडकू आणि आमच्या मागण्या मान्य करून घेऊ, असं मी या ठिकाणी समस्त सकल मातंग समाजाच्या माध्यमातून या प्रशासनाला, या व्यवस्थेला सांगत आहे. त्यांनी आमच्या मागण्याचा त्वरित विचार करावा आणि आमच्या मागण्या मान्य कराव्यात अशी मी त्यांना सकल मातंग समाजाच्या माध्यमातून विनंती करतो.
सकल मातंग समाजाच्या वतीने प्रचंड हलगी मोर्चा काढण्यात आलेला आहे. या ठिकाणी साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे नावाचं भवन उभारण्यात आलंय, परंतु त्या भवनामध्ये गेल्या पाच वर्षापासून महानगरपालिकेचं प्रभाग समितीचा कारभार चालू आहे. खऱ्या अर्थानं एखादी वास्तू एखाद्या महापुरुषाच्या नावाने जेव्हा उभारली जाते त्याचा आदर्श येणाऱ्या भावी पिढीला घेता यावं यासाठीचा तो उभारण्यात आलेला वास्तू असतो. परंतु दुर्दैवानं इथल्या ज्या जात मानसिकतेचे आयुक्त या महानगरपालिकेचा आम्हाला वाटतोय, कारण गेल्या पाच वर्षापासून सातत्यानं पत्रव्यवहार करत असताना की हे जे काही मूळ प्रयोजनार्थ हा जो वास्तू उभारण्यात आलाय, भवन उभारण्यात आलंय, त्यामध्ये महानगरपालिकेने अतिक्रमण केलेलं आहे. एखाद्या रस्त्यावर छोटासा स्टॉल जरी कोणी अतिक्रमण करून टाकलेलं असेल तर ते तात्काळ काढण्यासाठी महानगरपालिका पुढे सरसावते, परंतु इथं महानगरपालिकेनंच आमच्या भवनावर अतिक्रमण केलेलं आहे. त्यामुळे आज या ठिकाणी सकल मातंग समाज नवी मुंबईच्या वतीने हा हलगी मोर्चा काढण्यात आलाय. आज आमचा हा इशारा आहे, काही दिवसात जर आम्हाला हा भवन खाली करून दिला पूर्णपणे तर आम्ही ते मान्य करू, अन्यथा सकल मातंग समाजाच्या वतीने या महानगरपालिकेच्या प्रभाग समितीचा जो कारभार चालू आहे त्या अधिकाऱ्यांना मध्येच ठेवून बाहेरनं टाळा लावून पूर्ण समाज उभा राहणार आहे. याची दखल इथल्या आयुक्तांनी घ्यावी आणि ज्या पद्धतीने अनुसूचित जातीच्या अथवा अनुसूचित जमातीच्या महापुरुषांचा अथवा त्या समाजाचा अपमान करण्यात आलेला आहे यासाठी आणि त्यांनी कर्तव्यात कसूर केलेला आहे यासाठी अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार कलम चार प्रमाणे आयुक्तावर ही गुन्हा दाखल करण्यात यावी अशी मागणी आमची पुढे असणार आहे. जर का आमचं आम्हाला भवन सर्व परीने खुला करून देण्यात आलं नाही तर पुढील कारवाईसाठी समस्त सकल मातंग समाज सज्ज होणार आहे. आणि मी या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून समस्त नवी मुंबईच्या सकल मातंग समाजाला आवाहन करतोय की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात आंदोलन घ्यावं लागणार आहे. आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल आणि आपण सगळे यामध्ये सहभागी व्हाल अशी मी अपेक्षा ठेवतो. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय, जय अण्णा, जय फकीरा.